चला, फर्स्ट टाइम आम्ही Kelva to Mumbai आमचा बाईक ट्रॅव्हल म्हणजे माझा व्लॉग होतोय आणि मी फर्स्ट टाइम आलेलो आहे. आम्ही आलेलो केळव्याला आणि थोडे माझे गावचे व्लॉग जर तुम्ही बघितले नसेल तर ते बघा एकदा, ते लिंक डिस्क्रिप्शनमध्ये आहे. आता मी आहे केळवा ह्या बीचवर आहे आणि संध्याकाळचे तीन साडेतीन झाले आहेत आणि आम्ही निघतोय इथून मुंबईसाठी. हा माझा फर्स्ट म्हणजे bike ride आहे, ती पण आपल्या ह्या रॉयल एनफिल्डवरून आणि चालवणार आहे गणेश. म्हणजे आता बाईक ट्रॅव्हल आहे, मला बाईक येत नाही चालवता, मी फक्त मागे बसतो. आणि आम्ही बाईकवरून जातोय ना, तर ह्याचं खास कारण आहे, कारण की काहीतरी तुम्हाला जाता जाता दाखवायचं आहे, त्यासाठी आम्ही बाईकने. आपले दोन मित्र होते ते गेलेत पुढे, तर ते ट्रेनने गेलेत आणि आपण बाईकने जातोय, कारण की आपल्याला जाता जाताना तुम्हाला काही खास गोष्टी दाखवायच्या आहेत. आपण गाव दाखवलं, तिकडचं काही जे उत्सव होते ते दाखवले, हा केळवा बीच, तिकडचं मंदिर, शीतलादेवी मंदिर, सगळं दाखवलं. पण जाताना मी बाईक राईडनी का जातोय ना हे तुम्हाला ना थोड्याच वेळात कळेल. तर आपण काय करूया, जराही वेळ न घालूया आणि निघूया आपल्या आजच्या ह्या प्रवासाला. तर काय बोलायचं आहे, गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया.
मोरया. मोरया.
चला, आमचा प्रवास चांगला होऊ दे. आणि हा मस्तपैकी निसर्गाला आम्ही टाटा बाय बाय करून निघतोय मुंबईला. नाही ना, बरोबर टायमिंगला केळव्यावरून आपण निघालेलो. केळव्यावरून निघताना तुम्हाला ना जेवढे जेवढे सुंदर स्पॉट आहेत ना मी ऑलरेडी बघितले, पण हे मला ना तुम्हाला दाखवायचे होते. म्हणजे केळव्यावर येणारं गाव, तिकडची घरं, आजूबाजूचा जो परिसर आहे हा कसा दिसतो, खूप मस्त. म्हणजे बघा ना, आता एप्रिल महिना चालू ना तरी पण तिथे ना भरपूर अशी हिरवळ आहे, वाड्या आहेत, छान छान अशी घरं आहेत, मोठी मोठी घरं आहेत, काही जुनं घरं देखील आहेत. नंतर एक आपल्याला नदी आपण क्रॉस केली तो व्ह्यू, एक ब्रिज बांधलाय तो व्ह्यू. आता मी जिथे उभा आहे ना तो आहे घाटाचा. हा माझा ना म्हणजे बोलतील ना मुंबई जवळचा माझा सर्वात आवडता आणि फेवरेट असा हा घाट आहे. या घाटाला मी काय बोलतो माहिती काय, वळणा वळणाचा घाट. कारण की काय माहिती का, इकडचा हा जो घाट आहे ना या घाटाचे जे टर्न्स आहेत ना, हे पूर्ण वळणावळणाचे आहेत आणि झिरो टर्न म्हणजे जागीच टर्न आहेत. आणि हा जो घाट आहे ना, म्हणजे मी पावसाळ्यात जेव्हा आमचं गावी येतो ना आम्ही, तेव्हा कधी फोर व्हीलरने येतो, पण कधी थांबत नाही. पण वाटतं थांबायचं, पण कधी थांबता नाही आलं. पण मी बोललेलो की एक दिवस जर मी इथं गेलो ना, आता मी बाईक नाही जाईन. म्हणजे बघा ना, वळणा वळणाचा घाट, आपण कोकणातले घाट बघितले, कोल्हापूरचा घाट बघितलाय, भरपूर घाट बघितले. फळ स्टेशन तिकडे आणि हा घाट आपल्याला कुठे घेऊन जाणार? Western express highway. आणि वेस्टर्न एक्सप्रेस हायवेवर मग आपण कुठे जाणार? मुंबई साईडला जाणार. तर हा आम्हाला एकदम कसा जवळ पडतो म्हणजे गावी येण्यासाठी. आणि पावसाळ्यात तर वातावरण इकडचं भारी आहे. तांदूळवाडी फोर्ट आहे ना इथून बाजूला आहे, तर त्यामुळे ना ह्या घाटाला Tandulwadi Ghat किंवा सफाळ्याचा घाट असं देखील बोललं जातं. पावसाळ्यात तर इकडचं ऑसम आहे. आता आलोय मी, पण पावसाळ्यात पण नक्की एकदा येईन आणि तुम्हाला दाखवेन. आता आपण काय करूया माहिती काय, पाहूयात वळणा वळणाचा घाट सफाळ्याचा. ही आमची आहे बाईक. हे बघा, तुम्हाला घाटामध्ये आलात ना तर इकडे तुम्हाला ना अशी ही माकडं पण दिसतील. हा बघा, इकडे एक बसलाय आणि हा इकडे एक पाणी पितो. ते मला वाटतं निळ्या ड्रम मध्ये ना पाणी आहे वाटतं. चला, गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. बसूया बाईकवर. हा व्ह्यू घेतोय, हा व्ह्यू घेतोय. हा मी सांगेल तेव्हा थांबव.
तर थोडासा घाट आम्ही वरती आलो आणि तुम्ही बघितले की टर्न कसे होते, जागीच टर्न असतात म्हणजे झिरो टर्न. आणि बघा ना किती छोटासा घाट आहे, इतका पण मोठा घाट नाहीये. पण हा घाट का दाखवतो माहिती का, पावसाळ्यात जो मी घाट पाहिला ना, वाव काय दिसतो. आणि मी ना एका ठिकाणी बसलोय, तर पावसाळ्यात जेव्हा देखील आम्ही जातो ना इथून गावासाठी, तेव्हा ना हा डोंगर ना पूर्ण हिरवागार असतो, म्हणजे सगळीकडे हिरवाई पसरलेली असते. आणि बरोबर जाताना ना आम्हाला मागेच आहे ना आमच्या इकडे एक सफेद कलरचं एक मंदिर दिसतं, तर ते मला वाटतं की साईबाबांचं मंदिर आहे. तर विचार करा ना, तुम्ही घाटातून जाताय, सगळीकडे हिरवी अशी चादर पसरली झाडांची, भरपूर झाडी आहे आणि त्याच्यामध्ये बरोबर सफेद कलरमध्ये मंदिर दिसतंय. तर काय भारी वाटत असेल ना व्ह्यू. तर ते नेहमी मंदिर आहे ना मी पावसाळ्यात बघायचो. आणि हा घाट, तर मी बोललो चला ह्या वेळेला जातो ते ना, बाईक पण आहे अनायसे, तर मग बाईकने जाऊ आणि ते मंदिर आपण पुन्हा एकदा घाटातून आता एप्रिलच्या महिन्यात बघूया कसं दिसतं ते. तर मंदिर आपल्या बरोबर समोर आहे. तुम्हाला मी ना आता काय करतो माहिती का, क्लोजअप अँगल दाखवतो इथून. आणि जर तुम्हाला कोणाला माहिती असेल ह्या मन हे कुठलं मंदिर आहे तर तुम्ही नक्की कमेंट करू शकता आणि कमेंट करून सांगा की हे मंदिर कुठलं आहे, ते साईबाबांचं आहे, गणपती बाप्पाचं आहे, कसलं मंदिर आहे ते तुम्ही नक्की कमेंट करून सांगा. पण मला वाटतं हे साईबाबांचं मंदिर आहे. तर तुम्ही एकदा दर्शन घ्या. तर मित्रांनो आता आपण या घाटामध्ये आहोत. इथे तर एक ब्रेक घेतला, हा घाट आहे आणि इथून मला ते मंदिर दिसे. ह्या माझ्या बोटाच्या इथे बघा, इथे समोर मंदिर, खूप लांब असं मंदिर आहे. तर आता आपण काय करूया, आपल्याकडे आहे Samsung S twenty five ultra आहे ना, तर आपण त्यांनी झूम करून बघूया. हे टू एक्स वर गेलो, हे थ्री एक्स वर, हे फाय एक्स वर आणि हे टेन एक्स वर. बघा ना आता देखील मंदिर किती सुंदर दिसतंय ना. जास्त मोठा असा घाट नाहीये, पण जे घाटाचे जे काही रस्ते आहेत, जे काही वळण आहेत आणि हे दिसणारं सुंदर असं मंदिर. तर तुम्ही मला नक्की कमेंट करून सांगा, जर तुम्ही इकडचे असाल, तुम्ही हा ब्लॉग बघताय तर हे मंदिर कुठलं आहे ते कमेंट करून नक्की सांगा. आणि तुम्ही या घाटाला काय बोलता ते देखील कमेंट करून नक्की सांगा.
चला या सुंदर प्लेसला मस्तपैकी टाटा बाय बाय करून आता आपण निघतोय कुठे, वरईसाठी निघतो, कारण की इथून वरई थोडंसं जवळ आहे वेस्टर्न एक्सप्रेस हायवेला, म्हणजे आपल्याला तिथून पुढे आपल्या मुंबईला जाण्यासाठी मस्त हायवे मिळेल ना. कुठेही जातो आम्ही ब्लॉग शूट करायला, तर एका ठिकाणी आम्ही चहा नाश्ता करायला बसतो ना, तिकडे आमचं रिलेशन होऊन जातं. तर नेहमी जेव्हा आम्ही ह्या साईडला येतो ना तर त्या काकांकडे चहा नाश्ता करायला थांबतो. तर आपण त्यांच्या इथे जाऊया, मस्तपैकी फ्रेश होऊया, चहा वगैरे पिऊया आणि मग आपण पुढे निघूया. निघूया गणेश, मस्त वाटलं ना व्ह्यू?
हो निघूया. मस्त मस्त.
चला मस्त छोटासा घाट आहे, वळणा वळणाचा घाट आहे, पण मस्त घाट आहे. हो हा बघ ना कसला भारी टर्न आहे ना, जागेवरच आहे. आणि मला असं वाटतं तो समोर दिसतो ना तो तांदूळवाडी फोर्ट आहे का असावा. हा समोरचा असं वाटतंय मला, नक्की नाही माहित. हा समोर आहे ना इकडे, तो असावा. हो अजून एक आला काय ना, जागेवर टर्न आहे. हा बा मित्रांनो, हा एक जो डोंगर दिसतो ना आपल्याला, मला वाटतं तोच तांदूळवाडी फोर्ट आहे. मला कन्फर्म नाहीये, तर तुम्हाला कोणाला माहित असेल ना तर कमेंट करून नक्की सांगा. आणि हे पहा ते मंदिर जे आपण वरतून पाहिलं ना, हेच ते मंदिर. चल आपण जाऊया, बघूया तर मंदिरात जायला मिळालं ना आपल्याला दर्शनाला, तर जाऊया समोर. चल चल जाऊया. चला आज नशिबाने आम्हाला मंदिरात सुद्धा जायला मिळालं. काय नशीब आहे बघा, आम्ही वरतून ते मंदिर पाहतोय. ते मंदिर आता बरोबर आपल्याला समोरच आहे आणि त्या मंदिराच्या आपण इथे आलेलो आहे, आवारात आलेलो आहे. आणि मंदिर इथून इथून बघून पण खूप म्हणजे खूप सुंदर असं मंदिर आहे. आणि हा आजूबाजूचा परिसर, समोर ही घाट रस्ता पूर्ण. आणि मला वाटतं तिकडे जो डोंगर जो तुम्हाला मी मगाशी दाखवला ना तो असावा कुठला तर तांदूळवाडी फोर्ट असावा. मला नक्की कन्फर्म माहिती नाहीये. जर तुम्ही जर कोण तिकडे गेला असाल, तर तुम्ही जर या भागातले असाल तर तो तांदूळवाडी फोर्ट आहे का माहित असेल तर मला कमेंट करून नक्की सांगा. आता आपण काय करूया, मंदिरात जाऊया, तुम्ही देखील माझ्यासोबत चला. आपण हा घाट रस्ता आहे, म्हणजे इथून सर्व गाड्या वगैरे जातात. आपण पूर्ण डोंगर असा वळणावळणाचा घाट पकडून आपण तेव्हा समोर गाड्या जातात आणि तिथून असा हा गेट आहे आणि हा गेटच्या इथून आपण आतमध्ये आलो. तुम्हाला मी विचारलेलं की कुठलं मंदिर आहे, तर आता मी चालू तर म्हणजे मला समजून जाईल. बघा ना किती सुंदर असं मंदिर आहे.
श्रद्धा आणि सबुरी म्हणजे हे साईबाबांचंच मंदिर असावं, मी तुम्हाला वरती बोलल्याप्रमाणे. आणि बघा मंदिर किती सुंदर आहे. चल मित्र, तुम्हाला बोललेलो मी हे वरतून की साईबाबांचं मंदिर असावं आणि हे साईबाबांचंच मंदिर आहे. तर मंदिरात आलो आहे. इथे नंदी महाराज आहेत आपले, इथे गणपती बाप्पा आहे आणि गणपती बाप्पा सोबत इथे हे बघा कोण बसलंय, पण ह्याच्या जवळ नको जायला. इथे आपले दत्तगुरु महाराज आहेत आणि समोर आहेत आपले साईबाबा. साईबाबा आहेत, शीतलादेवी माता आहे, नवदुर्गा माता आहे. खूप बरं वाटलं ह्या मंदिरामध्ये येऊन. साईनाथ महाराज की जय. प्रसाद खायला मिळतोय ना, प्रसाद आहे ना, खा. प्रसाद खायला मिळतोय तो मस्तपैकी प्रसादाचा आनंद घेतोय. साईनाथ महाराज की जय, शीतला देवी माते की जय, नवदुर्गा माते की जय. मंदिरात आलोय तर इथे आपण तुळस कशी विसरणार ना. हे बघा छान अशी तुळस आहे इकडे. आणि मंदिराच्या आजूबाजूचा परिसर कसा आहे तर हे छान असं मंदिर आहे. तिथे आपला असा चारी बाजूला असा निसर्ग आहे. इकडे पण मला वाटतं इथे वस्ती वगैरे असू शकते. इथे एक स्टेज आहे, म्हणजे इथे मे बी कुठले तरी कार्यक्रम वगैरे होत असतील. आणि इथे अशी झाडं, आता तुम्ही जस्ट इमॅजिन करा की इथे जेव्हा पाऊस पडला असेल आणि हा सर्व जर भाग जर पूर्ण हिरवागार झाला असेल तर इकडचा परिसर, इकडचा निसर्ग कसा बहरून आलेला असेल ना. वाव. आणि हा जो घाट आहे ना, म्हणजे जेव्हा पावसाळ्याच्या अगोदरचा जेव्हा सीझन येतो तेव्हा ना आपल्याला ना रानभाज्या खायला मिळतात. मी एक ब्लॉग देखील बनवलेला, तो होता शेवळ्याची भाजी. तर हा घाट जेव्हा उतरला ना तर थोडंसं पुढे गेलं ना तर इथे सगळेजण ना शेवळी विकायला बसतात आणि ती शेवळी ना अस्सल जंगलातली असतात, ताजी ताजी असतात. तर त्या शेवळ्याची भाजीचा मी एकदा व्लॉग बनवलेला. पण मला ना इथे येऊन म्हणजे ह्या भागात येऊन ना तुम्ही आतमध्ये जंगलात गेलात ना तर तुम्हाला शेवळीची भाजी म्हणजे मिळते आणि त्याला खूप कष्ट लागतात ऍक्च्युली ते शोधण्यासाठी. पण मला एकदा तसा व्लॉग बनवायचा आहे, ती जंगलात जाऊन शेवळ्याची भाजी शोधायची आहे आणि मग घरी जाऊन त्याचं कुकिंग करायचं आहे. जर तुम्ही कोण खरोखर आजूबाजूच्या परिसरात असतील ना तर मला कमेंट करा नक्की. जेव्हा सीझन येईल शेवळ्याच्या भाजीचा तेव्हा मी इथे येईन तुमच्यासोबत आणि आपण एक मस्त शेवळ्याची भाजी कशी शोधतात, कशी काढतात आणि मग घरी जाऊन तिचं शेवळ्याची भाजी कशी बनवतात असे पूर्ण व्लॉग बनवूया. नक्की मला कमेंट करून सांगा. आता आपण काय करूया, आता आपण निघूया आणि डायरेक्ट आता आपण कुठे जाऊया, वेस्टर्न एक्सप्रेस हायवेला. आणि मला वाटतं एक मध्ये एक ना नदी किंवा खाडी पण येते, एकदा तिकडे थांबूया आणि मग आपण भेटूया डायरेक्ट वरई फाट्याला. मस्त वाटलं, योगायोग झाला, साईबाबांचं दर्शन झालं, नवदुर्गा मातेचं दर्शन झालं आणि शीतलादेवी मातेचं दर्शन झालं. म्हणजे आपण केळवा बीचला गेलो तेव्हाही आपल्याला दर्शन झालं आणि इकडेही दर्शन झालं. मी इतकी वर्ष इथे ट्रॅव्हल करतो पण कधीही या भागात नव्हतो आलो, पण आज फायनली आलो इकडे आणि छान असं दर्शन घेतलं.
हा बघा घाट आम्ही उतरतात होता, अजून एक टर्न. मला वाटतं आता संपले असेल. आता आपण पूर्णपणे ना घाट हा उतरलेलो आहे. तर तुम्ही पाहिला हा सोपा आणि छोटासा घाट होता, पण वळणावळणाचा सुंदर असा घाट होता. तुम्हाला कसा वाटला घाट कमेंट करून नक्की सांगा. आता आपल्याला राईट नाही, राईट नाही, हा राईट नाही, राईट नाही, राईट नाही, गेलो असं दुसरीकडे. इथे साईडला थांबा. हा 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 आपण मस्त की तांदूळवाडीचा घाट उतरलो, तुम्ही घाट पाहिला, मंदिरात गेलो, साईबाबांचं दर्शन घेतलं आणि आणखीन एका अशा सुंदर आणि त्या शब्दात वर्णन नाही करू शकत अशा एका ब्रिजवर आम्ही उभे आहेत. आणि इकडचा व्ह्यू म्हणजे बोलतो ना, आपल्या गावी जाताना काय काय असे मेन स्पॉट असतात जे खरोखर खूप आपल्याला आकर्षित करतात आणि तेव्हा आपला फोन आहे ना ऑटोमॅटिक खिशातून बाहेर येतो की ते दृश्य एकदा आपल्या कॅमेऱ्यात टिकून घ्यावं असं आपल्याला इच्छा होते ना. तर हे असेच काही जे काही दृश्य आहेत ना, लोकेशन आहेत ना, हे मी तुम्हाला दाखवत चाललेलो आहे, जे मी आतापर्यंत कॅमेरामध्ये टिपत आलो, पण त्याचा असा काही प्रॉपर असा काही दाखवलं होता ब्लॉग करून. पण आता मी इथे पोहोचलो आहे तो म्हणजे वैतरणा रिव्हर आणि त्या ब्रिजवर आहे. तुम्ही हा ब्रिज बघा आणि इकडचा निसर्ग तुम्ही फक्त बघा. तर माझ्या मागे म्हणून मी इकडून बोलतोय, तर मी तुम्हाला आता ते लोकेशन दाखवतो, या माझ्यासोबत. कसला भारी आहे ना. आहे आपली बाईक साईडला लावली आणि आम्ही मॅपवर बघितलं ना तर आम्हाला ना वैतरणा रिव्हर म्हणून असं दाखवलं. जर तुम्हाला माहित असेल ना या लोकेशनचं नाव तर तुम्ही कमेंट करून नक्की सांगा. म्हणजे आपण काय करू, टाइम टाइम देऊ ना, त्या टायमावरती जर क्लिक केलं तर तुम्हाला ते ते लोकेशन ते तो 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 पार्ट तुम्हाला बघता येईल. आणि बघा ना जबरदस्त. तुम्ही कुठले? दातिवरेचा का? अच्छा.
मस्त आहे ना? कसा वाटला हा ब्रिज आणि हा लोकेशन कसं वाटलं? आता मी बाईकवर बसतो आणि तुम्हाला ना फुल व्ह्यू दाखवतो या ब्रिजचा. हा इकडे कॉर्नर नाही, इकडे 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 सॉरी सॉरी सॉरी. आणि आज पहिल्यांदा बाईक राईड होते आपली आणि वरईला थांबतोच आम्ही नेहमी. जेव्हा जेव्हा इथून जाणं होतं किंवा इथून येणं होतं तेव्हा वरईला थांबतोच. समोर आमच्या वेस्टर्न एक्सप्रेस हायवे. आता इथून काय सरळ हायवे पकडला की आपला सरळ सरळ जायचं आहे. चला फटाफट चहा संपवूया आणि निघूया पुढे. समोर हा दिसतोय हा आहे वेस्टर्न एक्सप्रेस हायवे. आपली बाईक इकडे आहे. मस्तपैकी चहा पिऊन झालाय. आता इथून मारायचंय राईट आणि थेट मुंबई. चला हेल्मेट घातलंय, आता आपल्याला जायचं हायवेला ना, तर हेल्मेट घालणं जरुरी आहे. तिथून आलो तेव्हा कसं काय एवढं गाडी म्हणजे रस्त्यावर काय एवढं रश नव्हती, पण आता आपण आता जातोय हायवेला आणि आता इथून आपल्याला नॉनस्टॉप जायचंय, तर हेल्मेट घालणं जरुरी आहे. ओके चल गणेश, आता तू गाडी घे, मी थकलोय.
हा.
ठीक आहे, नीट चला ना, मी थकलोय जाम.
चालेल. हा.
चला निघूया. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. आता आपण पकडतोय western express highway.
One hour later.
चल बाय बाय, मजा आली.
Bye bye. मस्त एकदम.
फक्त ट्रॅफिक लागली एवढंच ना.
बेकार ट्रॅफिक लागतं.
निघालो टायमावरती, फक्त ट्रॅफिक लागली.
हा.
जा सावकाश जा काय.
हो हो.
आणि आपला हा आजचा ब्लॉग इकडेच संपला. Bye bye.
Bye.